आयला इथं लय ताणी ते बाबा बसाय बसतोय बरं का. लय बेकारी झाली ठिबकची. हा
ए दत्ता, ए कुठे गेले काय माहिती. इथं मला म्हणला मी बागात आहे इथं. आणि काय दत्ता इथं बस काय करतोय? ए झाडाखाली काय करतोय? आईला काय किती वेळ झालाय हाका मारतोय काय? का लय कामदार झालाय तू.
आयला काय आता खायची पंचायत झाली आणि कामदार नाही म्हणतो काय करू?
हम्म
एकतर या गुंड्या बसत नाही. काय पेरू खातो काय दिला का एखादा असला तर?
हम्म आणलाय तुझ्यासाठी आणलाय, जीवासाठी, तुझ्या जीवासाठी आणलाय. येडाय काय
आयला दमलो का लय, बस मरू दे.
लय काम चाललंय.
ही गुंड्या बसत होता बाबा घरच्यांनी आधी जाळ काढलाय सकाळी.
काय सांगू, त्या तात्याने मा एवढा वाबाटा उठवलाय. म्हातारा नुसतं जाळ गाडी दे माझ्यावर. आणि मला म्हणलंय जा जा म्हणला कुठे बी.
जाळ नाही काढेल तर काय करू?
इथं मला
पेरू लय तुराटेला कोणा जाय
आणलाय, जाता जाता आणलाय इथून येता येता. बरं पैसे दे ना हजार दोन हजार.
अयो, उघड्याच्या जरी नागडं आलं आणि साऱ्या राती आणि मेलं असं काम झालंय. अरो मला घरच्यांनी चार हजार रुपये दिलतो खताला.
हां हां
आपण त्या दिवशी पार्टी केली, मला वाटलं हे माझंच पैसे आहेत, टाकलं येड्या सगळं खर्चून. घरची म्हणले खताचे पैसे कुठे आहेत? म्हणलं हायतं हायतं. आता काय तरी मला डोकं चालवावं लागेल.
तसंच झालंय, माझं पैसे गेलं त्या दिवशी आणि आजच्याला पैसे नाही. म्हातारा म्हणते ती दोन हजार दिला कुठे.
आईला आईला पण पैसे तर येणं गरजेचं आहे.
आता काय करायचं? ती खरं राव, पैसे येणं गरजेचं आहे. काय करावं हीच कळत नाही. डोकं बरं आवड झाले. काय केलं पाहिजे बरं?
आईला पांडू काय तरी प्लॅन करावा लागेल.
हम्म
प्लॅन बी असा करायचा का नाही बिगर कष्टात पैसे आलं पाहिजे आणि पैसे बी लय आलं पाहिजे.
हा ना, कष्ट करायचं अंगी का
<laughs> माझ्या बरा माझीच अडकं मला टोचा त्यात.
श्याम झालंय पार. आणि
काय करावं बुवा?
आता तुझ्या डोक्याने मग डोकं बंद झालं.
एक आयडिया हाणला का
हे
शंभर टक्के सक्सेस होणार. फक्त बुवा वाट नाही झाला पाहिजे.
ना ती गोळी बोबाटा झाला नाही पाहिजे.
माझी एक मैत्रीण आहे कॉलेजची.
कॉलेजची मैत्रीण आता ती काय गावात नाचवायची का आणून येड्या? काय मॅटर होय ना पोरीचं, पोरगी म्हणजे काय काय.
पोरगी नाही नाचवायची, पोरीच्या तालाव गाव नाचवायचं.
हा
मग बघ काचकिया हा गाव एकीकन पोरगी एकीकन आपण एकीकन, नाद नाही करायचा.
हम्म
मग काय करू, तिला बोलू तुम्ही मग लाव राईट नियोजन. तू त्याची नको काळजी करू.
बरोबर, काय कुठं ना होईन.
हा अजिबात नाही, शंभर टक्के काम.
आधीच काय मॅटर कमी नाही झालेलं. होय नेमकं करणार काय, करायचं काय नेमकं?
तो नाही डोक्यात येत, तो कान ऐकलं, तो कानात मी हे करतो.
नाही काय कानात कान कान आहे माझा.
सांगत सांगतो बाबा, नाही दुसरं काय.
एकच नंबर. येऊ तुला एवढं ज्ञान कसं काय? अन काय खातो तू नेमकं?
काय खातो म्हणजे अन्न खातो आणि काय खातो अजून? बावळा ठेर तू.
खतरनाक प्लॅन आहे, जबरदस्त.
हा होईल काय पैसा?
हा काय
तू दहा बारा सुतुळी आण पळत शिवाय पैशाचं येडा आहे काय?
पहिला एकच नंबर काम आहे, खरंच खरंच एकच नंबर.
हा. मग
तयारीला लागा आता. हा ओके, मस्त पैकी
लगेच फोन करतो तिला, बोलून घेतो. बोलतो काय करायचं मग, जायचं गावात?
जात. हा विषय नाही, जातो मी मग.
हे राहून दे मरू दे ठिबक बिबक. चल. अयो.